नमस्कार विद्यानेत्री सर जगदीशचंद्र बोस या शीर्षकांतर्गत आपले संवाद साधण्याचा हा एक प्रयत्न आहे अशा महत्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा डॉक्टर सर जगदीशचंद्र बोस हे भारताचे जीवशास्त्रज्ञ भौतिकशास्त्रज्ञ आणि पुरातत्व शास्त्रज्ञ होते त्यांनी एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात महत्वपूर्ण वैज्ञानिक संशोधन केले त्यांनी रेडिओ लहरीवर संशोधन केले आणि वनस्पतींना भावना असतात हे सिद्ध करण्यासाठी अनेक प्रयोग केले जसे की वनस्पतीच्या प्रतिसादाचे मापन करण्यासाठी त्यांनी हे उपकरण तयार केले क्रिस्कोग्राफच्या मदतीने त्यांनी वनस्पतींच्या वाढीचे आणि बाह्य उत्तेजना जसे की प्रकाश मिळणाऱ्या त्यांच्या मापन केले के की वनस्पतींनाही मानवाप्रमाणे संवेद असतात क्रिस्कोग्राफ आणि रेडिओलरीवर वायरलेस कम्युनिकेशन हे त्याचे महत्वपूर्ण संशोधन कार्य होय पूर्व बंगाल मधील ढाका जिल्ह्यातील राणीखेल या खेडेगावात दिनांक तीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी जगदीशचंद्र बोस यांचा जन्म झाला त्यांचे वडील भगवानचंद्र बोस हे सरकारी नोकरीत सब डिव्हिजनल ऑफिसर होते जगदीशचंद्र आजूबाजूच्या निसर्ग पाहायचे त्याचे निरीक्षण करायचे निसर्गाच्या अनेक गोष्टी पाहून ते अशाच का असा प्रश्न त्यांना पडेल भगवानचंद्र सुद्धा न कंटाळता छोट्या जगदीशने विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत असत सर्व झाडे एकाच वेळी का फुलत नाहीत एखाद्या झाडाची पालवी पोपटी हिरवी आणि दुसऱ्या ची तांबूस असा फरक का पडतो असे अनेक प्रश्न त्यांना पडे झाडे फुले फुलपाखरे निसर्ग यांचे निरीक्षण करणे हा त्यांचा अवघड छंद होता डॉक्टर जयतीशंद्र बोस कलकत्ता येथील सेंट झेव्हियर शाळा आणि त्याच नावाच्या महाविद्यालयात शिकले त्या इंग्लंडच्या ख्राईस्ट चर्च महाविद्यालयातून भौतिकशास्त्र रसायनशास्त्र वनस्पतीशास्त्र आणि निसर्ग विज्ञान अभ्यासाचा अभ्यास पूर्ण करून ते भारतात परत आले सर अठराशे अठ्ठावन्न अठराशे पंच्याऐंशी मध्ये कलकत्त्याच्या प्रेसिडेन्शियल कॉलेजमध्ये भौतिकशास्त्र विषयाच्या प्राध्यापक पदावर त्यांची नेमणूक झाली त्या काळात त्यांना भौतिकशास्त्र लॉर्ड रॅली यांचे मार्गदर्शन लाभले इंग्लंडने कलकत्ता येथे सन अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीशे पंधरा या कालावधी अध्यापनाचे कार्य करत असतानाच जगदीश चंद्र बोस यांनी विद्युत शक्ती या विषयावर संशोधन केले विद्युत चुंबकीय तरंगाचा शोध घेऊन त्यांनी बॅटरी बनवली या शोधाची कीर्ती सर्वदूर पसरली प्रसिद्ध शास्त्रज्ञ पोईंकर आणि जे जे थॉम्सन यांच्या लिखाणात या शोधाचा उल्लेख आला आहे मदतीने संदेश यश मिळाले सन अठराशे चौऱ्याण्णव मध्ये ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ ऑलिव्हर लॉज यांच्या रेडिओ लहरीचे प्रक्षेपण कसे करावे आणि ते कसे ओळखावे याच्या प्रात्यक्षिकांच्या प्रकाशनानंतर बोस यांना रेडिओमध्ये रस निर्माण झाला नोव्हेंबर अठराशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी प्रेसिडंट कॉलेजमध्ये वीस फूट चौरस खोलीत उपकरणे बसवून स्वतःचे संशोधन सुरू केले लांब रेडिओ लहरीचा वापर करून अभ्यास करणे कठीण असलेल्या रेडिओ लहरीच्या प्रकाशासारख्या गुणधर्मांचा अभ्यास करण्याच्या इच्छेने त्यांनी तरंग मिलिमीटरच्या पातळीपर्यंत सुमारे पाच मिलिमीटर लांबीच्या मायक्रो श्रेणीमध्ये काम करण्यात यश मिळवले बोस यांच्या संशोधनाचे महाविद्यालयातील त्यांच्या विभागाकडून कौतुक झाले बंगालच्या लेफ्टनंट गव्हर्नर सर चार्ल्स अल्फ्रेड यांनी यांनी बोस बोस मदत करण्यासाठी एक संशोधन प्रस्ताव पोस्ट केले परंतु विद्यापीठाच्या सरकारच्या भूमिकेच्या विरोधात मतदान केल्याने ही योजना मागे घेण्यात आली लेफ्टनंट गव्हर्नरने पंचवीसशे रुपये वार्षिक अनुदान जारी करण्यासाठी चिकायत ठेवली होती असे असूनही बोस यांना त्यांच्या अध्यापनाच्या कर्तव्यामुळे संशोधनासाठी वेळ काढण्यासाठी संघर्ष करावा लागला बोस यांनी मे अठराशे पंचाण्णव मध्ये बंगालच्या एशियाटिक सोसायटीला दुहेरी अपवर्तित स्फटिकाद्वारे विद्युत किरणांच्या ध्रुवीकरणावर हा पहिला वैज्ञानिक शोध निबंध सादर केला त्याने आपला दुसरा शोध निबंध नव्या इलेक्ट्रो पोलेरिओस्कोप वर रॉयल सोसायटी सादर केला ऑक्टोबर अठराशे पंचाण्णव मध्ये लंडन आणि डिसेंबर अठराशे पंच्याण्णव मध्ये द इलेक्ट्रिशियन या प्रकाशनामध्ये प्रकाशित झाले पाश्चात्य वैज्ञानिक नियतकालिकामध्ये भारतीयाने प्रकाशित केलेला हा पहिलाच रिसर्च पेपर असावा या पेपरमध्ये बोस यांच्या कोहिरर साठी योजनेचे वर्णन केले आहे द इलेक्ट्रिशियनच्या संपादकांनी या पेपरला चांगला प्रतिसाद दिला जाने जानेवारी अठराशे मध्ये दिव्याग्रहामध्ये अदृश्य प्रकाश देणारे भिंत आणि धोके कसे वापरले जाऊ शकतात यावर भाष्य करताना असे लिहिले की प्रोफेसर बोस यांच्या कोहिररला परिपूर्ण आणि पेटंट करण्यात यशस्वी झाले तर प्रेसिडेन्सी कॉलेजच्या प्रयोगशाळेत एका बंगाली शास्त्रज्ञाने काम केलेल्या एका बंगाली शास्त्रज्ञ संपूर्ण जलवाहतूक जगामध्ये कोस्ट लाइटिंग संपूर्ण प्रणाली बदललेली आपल्याला दिसेल नोव्हेंबर अठराशे कलकत्त्याच्या टाउन हॉल मध्ये सार्वजनिक प्रत्यक्ष प्रात्यक्षिकात बोस यांनी मिलीमीटर रेंजच्या तरंग लांबीच्या मायक्रोवेव्ह मानवी शरीरातून आणि तेवीस मीटरच्या अंतरावर दोन मध्यवर्ती भिंतीमधून कसे प्रवास करू शकतात हे दाखवले युरोपमधील इतर शास्त्रज्ञांना भेटण्याच्या इच्छेने बोस यांना सन अठराशे शहाण्णव मध्ये सहा महिन्याची वैज्ञानिक प्रतिनियुक्ती देण्यात आली बोस लंडनला व्याख्यान दौऱ्यावर गेले आणि इटालियन संशोधक गुलमिलिओ मार्कोनी यांना भेटले जे रेडिओ तरंग वायरलेस टेलिग्राफी प्रणाली विकसित करत होते सन अठराशे मध्ये सर, सर जगदीशंद्र बोस यांना लंडन विद्यापीठाची मानद डॉक्टर ऑफ सायन्स पदवी मिळाली सन अठराशे मध्ये बोस यांना यांनी रॉयल सोसायटी लंडन येथे सादर केलेल्या एका शोध निबंधामध्ये टेलिफोन डिटेक्टिव्ह पेपरमध्ये टेलिफोन डिटेक्टिव्ह सह लोहोपारा लोहो विकसित करण्याची घोषणा केली रेडिओ मायक्रोवेव्ह ऑप्टिक्स मधील बोस यांचे कार्य विशेषतः स्वरूपाचा अभ्यास करण्याच्या दिशेने होते आणि रेडिओला संप्रेषण माध्यम म्हणून विकसित करण्याचा प्रयत्न होता त्याच काळात म्हणजे सन अठराशे चौऱ्याण्णवच्या उत्तरार्थपासून मार्कोने विशेषतः वायरलेस टेलिग्राफीसाठी तयार केलेल्या रेडिओ प्रणालीवर प्रगत करत असताना त्यांचे प्रयोग झाले आणि इतर लोक रेडिओ लहरीसाठी व्यवहारिक अनुप्रयोग शोध होते जसे की रशियन भौतिकशास्त्रज्ञ अलेक्झांडर वॉच यांनी यांचे रेडिओ तरंग आधारित लाइटिंग डिटेक्टर सुद्धा ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ ऑलिव्हर लॉज यांच्या प्रयोगाने प्रेरित झाले होते बोस यांचे कार्य जळवळणाशी संमत नसले तरी त्यांनी लॉज आणि इतर प्रयोगशाळेतील प्रयोग, प्रयोग करत्याप्रमाणे संप्रेषणाचे माध्यम म्हणून रेडिओ रेडिओ लहरी विकसित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या इतर शोधकावर प्रभाव पाडला बोस यांना त्यांच्या कामामध्ये पेटंट घेण्यास स्वार्ज्य नव्हते आणि त्यांनी त्यांच्या व्याख्यानात त्यांच्या गॅलेन क्रिस्टल डिटेक्टेड डिटेक्टरच्या ऑपरेशनचा खुलासा केला यु एसमधील एका मित्राने त्यांना त्यांच्या डिटेक्टरवर युएस पेटंट घेण्यास प्रवृत्त केले परंतु त्याने सक्रियपणे त्याचा पाठप्रवाह केला नाही आणि तो संपुष्ट देऊ दिला नाही रेडिओ लहरी शोधण्यासाठी सेमी कंडक्टर जंक्शन वापरणारे बोस हे पहिले शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी विविध सामान्य मायक्रोवेव्ह घटकांचा शोध लावला सन एकोणीशे चौपन्न मध्ये पियर्सन आणि ब्रॅटन यांनी म्हणून अर्धसह सेमी कंडक्टर क्रिस्टल वापरण्यासाठी बोसना प्राधान्य दिले खरे तर मिलीमीटर तरंग लांबीवरील पुढील काम पुढील पुढील काम पुढील पन्नास वर्ष जवळजवळ अस्तित्वात नव्हते सन अठराशे सत्त्याण्णव मध्ये बोस यांनी लंडन मधील रॉयल इन्स्टिट्यूटला मिलीमीटर तरंग लांबीवर कलकत्ता येथे केलेल्या संशोधनाचे वर्णन केले सर जगतेंद्र बोस यांनी मायमोसा पुडिका म्हणजे लाजाळू वनस्पती आणि डेस्मोडियम गायरन्स म्हणजे टेलिग्राफ प्लांट किंवा डान्सिंग ग्रास प्लांट या वनस्पतीवरील वनस्पती, वनस्पती संशोधनात त्यांचे बहुतांश अभ्यास केला बायोफिजिक्सच्या क्षेत्रामधील त्यांचे मोठे योगदान म्हणजे वनस्पतीमधील विविध उत्तेजनांचा वहन करण्याच्या विद्युत स्वरूपाचे प्रत्यक्ष जे पूर्वी स्वरूपाचे मानले जात होते वनस्पतीच्या हेलिओट्रॉपिक हालचाली समजून घेण्यासाठी बोस यांनी ट्रॉर्शनल रेकॉर्डरचा शोध लावला त्यांना असे आढळले की सूर्यफुलाच्या एका बाजूला लावलेल्या प्रकाशामुळे उलट बाजू टनगर वाढतो हे दाव्यानंतर प्रायोगरित्या सिद्ध झाले वनस्पतीच्या उतीमध्ये सूक्ष्म लहरीच्या क्रिया आणि सेल झिल्लीच्या म्हणजे मेम्ब्रेनच्या म्हणजे आवरणाच्या संभाव्यतेतील संबंधित बदलांचा अभ्यास करणारे ते पहिले शास्त्रज्ञ होते त्याने वनस्पतीवरील हंगामी परिणाम वनस्पतीच्या उत्तेजनावर उत्ते रासायनिक आधार अवरोधकांचा प्रभाव आणि तापमानाचा परिणाम यावर संशोधन केले धातूचा थकवा आणि पेशींच्या प्रतिसादाचा अभ्यास या संदर्भात बोस यांनी वनस्पतीमधील विविध धातू आणि सेंद्रिय ऊतीचा थकवा प्रतिसादांचा तुलनात्मक अभ्यास केला त्याने मेकॅनिकल थर्मल केमिकल आणि इलेक्ट्रिकल उत्तेजकांच्या धातूंना धातू आणि पेशी यांच्यातील समानता लक्षात घेतली बोस यांच्या प्रयोगाने उत्तेजित पेशी आणि धातू या दोन्हीमध्ये चक्रीय थकवा सजीव पेशी आणि धातू या दोन्हीमधील अनेक प्रकारच्या उत्तेजनामध्ये एक विशेष चक्रीय थकवा आणि पुनर्प्राप्ती प्रतिसाद दर्शविला बोस यांनी विद्युत उत्तेजनासाठी वनस्पती पेशींचा एक वैशिष्ट्यपूर्ण विद्युत प्रतिसाद वक्र तसेच भूल किंवा विषाणू उपचार केलेल्या वनस्पतीमध्ये हा प्रतिसाद कमी होणे आणि अंतिमता अनुपस्थितीचे दस्ताऐवजीकरण केले ऑक्झॅलिक ऍसिड यासह उपचार केलेल्या झिंक मध्ये देखील प्रतिसाद वनस्पती होता थंड केलेल्या धातूंचा तारा आणि सेंद्रिय पेशी यांच्यातील लवचिकता कमी होण्यामध्ये समानता तसे धातूच्या चक्र कालावधीवर परिणाम झाल्याचे त्यांनी नमूद केले सचेतन आणि अचेतन वस्तूमध्ये मधील साम्य आणि भेद यांचा त्यांनी अभ्यास केला डायमेट्रिकल uh, कॉन्ट्रॅक्शन ॲपरेट्स रेझोनंट रेकॉर्ड्स हे दोन उपकरणे त्यांनी तयार करून uh, त्याच्या साहाय्याने थंडी प्रकाश विद्युत उष्णता या घटकांचा वनस्पती हो व प्राणी यांच्यावर होणारा परिणाम यांचा अभ्यास केला वनस्पतीचे श्वसन कार्य अन्नाचे नियन निरुपयोग वस्तूंचा निचरा हे त्यांच्या संशोधनाचे विषय होते वनस्पतीमध्ये होणाऱ्या सूक्ष्म बदलांची माहिती ठेवून त्याच्या नियमित नोंदी ठेवल्या त्यावर संशोधन केले त्यांच्या याच संशोधनातून वनस्पतींना संवेदना असतात हे त्यांनी सिद्ध केले भारतीय वैज्ञानिक सोहनी चक्रवर्ती यांनी सन दोन हजार सोळामध्ये केलेल्या संशोधनातून ही प्रक्रिया उलगडून दाखवली आहे वनस्पतीशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी कॉम्पाउंड लेव्हलर क्रिस्कोग्राफ बॅलन्सिंग ऍपरेटर्स आदी उपकरणे तयार केली जगतीन बोस यांनी सन मध्ये कलकत्ता येथे बोस रिसर्च इन्स्टिट्यूट या नावाची संस्था स्थापन करून एक मुखपत्री सुरू केले डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांचा त्यांचे वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी दिनांक तेवीस नोव्हेंबर एकोणीसतीस रोजी निधन झाले त्यांच्या पुण्यस्मृतीस अभिवादन शिवसंदर्भासाठी ही यादी आहे अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा धन्यवाद